बरेच जण म्हणले की हे वेड लागल्यागत करायला लागला आहे की एवढ्या लांब भाडं घेऊन जाणार, भाडं जाणार किती, बैल पुन्हा काही गाब लागेल नाही याची गॅरंटी नाही. पण डोक्यात एक फिट्ट की केलं, कोण काही म्हणू काही हो म्हणलं की नाद एकदा पुरा करायचा. एक तर म्हणलं यात पडेल तर, नाहीतर एकदा वर आलं तर मग म्हणलं ते जॉकपॉटच आहे. आणि गेलो, जॉकपॉट लागला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, pedkar khillar official चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पेडकर खिल्लार ऑफिशियलची टीम घेऊन पेड येथे आलेलो आहोत. तर sagar shendage सर यांच्या दावणीला आलेलो आहोत. त्यांच्याकडे काय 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 कोणत्या कोणत्या जातीच्या खिल्लार, कोणत्या वंशावळीच्या खिल्लार गाई, खोंड वगैरे आहेत ते सर्व जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार, तुमचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
नमस्कार. मी सागर सुभाष शेंडगे, मुक्काम पोस्ट पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. तर तुमच्या दावणीला आता किती गाय आहेत, म्हणजे देशी गाय वगैरे खोंड वगैरे म्हणलं तर?
आत्ता आपल्या दावणीला 2 गाय आहेत आणि 2 खोंड आहेत. त्यातला एक खोंड आहे तो प्रकाश मोरे तेलसंग यांच्या बैलाची पैदास आहे आणि दुसरा खोंड आहे तो सिद्धापूर लाईनचा अशोक मामा जाधव करंजगी यांच्या बैलाची पैदास आहे.
आणि गाई कोणत्या वंशावळीच्या काय?
गाई ही आणताना आमचे अलीकडची जी आपल्याला पहिली गाई दिसते ते आमचे मित्र म्हणजे पाहुणे अविनाश माने यांच्यासाठी आम्ही गाई ती बघितली, घेतली. त्यांनी आपल्याला म्हणजे चांगली सांभाळाल आणि एक चांगली पैदास कराल म्हणून त्यांनी आपल्याला ही गाय दिलेली आहे. आणि पलीकडची गाय आहे ते पेडमध्येच आपले वैभव क्षीरसागर म्हणून आहेत खिल्लारpremi. खिल्लारpremi असं म्हणेन की नादाची सुरुवात गावातून पहिल्यांदा बाहेर गाई घेऊन जाणे, प्रॉपर ब्रिडिंग म्हणजे जातीवंत ब्लडलाईन बघून ब्रिडिंग करायचा ज्यांनी सुरुवात केली पेडमधून ते वैभव क्षीरसागर यांनी ती गाय दिली. आणि ती गाई नितीन देशमुख आमचे खिल्लारpremi मित्र कोळा यांच्याकडे 2013 साली जो थोडासा हरणावानाचा जो वळू होता त्या वळूची ही पैदास आहे आणि ते वैभव क्षीरसागर यांनी मला सांभाळण्यासाठी दिली आहे.
दिलेले. तर आता बघितलं म्हणजे 4 गाय, म्हणजे 2 खोंड 2 गाय आहेत. तर तुम्हाला हे छंद कधीपासून लागला नाद म्हणला तर छंद?
छंद तसं थोडंसं आधीपासून दावणीला बैलं असायची, म्हणजे आजोबा थोडी शेती करायचे, रिटायर झाल्यानंतर शिक्षक होते ते पण. मग त्यावेळा कसं व्हायचं की शेतीसाठी फक्त बघायचं की बैल चांगला पायाला गच्च असला की आपलं शेतीसाठी वापरायचा. आणि हळूहळू नंतर कसं झालं की जतला 2020-21ला शाळेवरती जॉईन झालो. त्यानंतर जत भागात फिरताना थोडंसं जाणवलं की खिलारची पंढरी जतला म्हटलं तर हरकत नाही. मग आजोबांनाही नाद होता. आम्ही हातनोली इथं हातनोली वगैरे बैल असायचे, चालत गाई घेऊन जायचो भरवायला. मग त्यातून थोडं थोडं चांगल्या पैदाशी करत जाण्याचं ठरवलं आणि ज्यानंतर जतला गेलो त्यानंतर मात्र फुल प्रॉपर ब्लडलाईन आणि प्रॉपर ब्रिडिंगवर काम केलं.
जुन्या काय काय म्हणजे तुमच्याकडे पैदाश होऊन गेलेल्या आहेत काय?
पहिल्यांदा ज्यावेळा नादाची सुरुवात केली जतला गेल्यानंतर मडसनाळ काम्या बैल आदरणीय राजमळगे सर यांनी प्रकाश झोतात आणला आणि त्यावेळा बैल बघितल्यानंतर ठरवलं की बैल असा असावा की दावणीला पैदास बेस्ट, अगदी बेस्टम बेस्ट म्हणला तर हरकत नाही, अशी पैदास व्हावी. आणि तासगावसारख्या भागात आपल्या की ब्रिडिंग करण्यासाठी आपल्याला कमीत कमी नागसपाटा आमचे खिल्लारप्रेमी मार्गदर्शक उमेश स्वामी जे नागसचे आहेत यांच्यापर्यंत, म्हणजे त्यांच्याकडे आता अजूनसुद्धा वळू टॉप आहेत, आधीही टॉप होऊन गेले, तिथून खाली टॉप बैलं चालू व्हायची. मग त्यावेळा ठरवलं की अशीच एक पैदास आपल्या दारात असावी आणि जेणेकरून आपल्या भागातल्या गायी आहेत त्या गायी पूर्णपणे आपल्या इथंच ब्रिडिंग व्हाव्या आणि चांगल्या गायी चांगल्या गायी चांगली पैदास होत जावी या दृष्टीनं मडसनाळला गाई घेऊन गेलो. मग राजमळगे सरांचं थोडं मार्गदर्शन लाभलं, गाई भरवली आणि नशिबानं साथ दिली आणि खोंड झाला. आणि खोंड झाल्यानंतर आत्तासुद्धा तो खोंड आपण रावसाहेब जगताप यांना विकलाय सलगरीमध्ये. आत्तासुद्धा फुल हवे म्हणजे ट्रेंडिंगमध्ये येतो. त्याची पैदास चांगली पडली. त्या 2 नंबरची जी गाय आहे आपली त्या गाईला तो खोंड झाला. गाईला थोडंसं दूध कमी आहे, पण खोंड जन्मल्यानंतर पूर्ण असं लांबी रुंदी माप देखुलपणा एवढा चांगला पडला, पण गाईला दूध नसल्यामुळं थोडंसं वाईट वाटायचं की कसं जगवायचं. मग थोडं शेळ्याचं दूध सुरुवातीला पाजलं आणि त्यानंतर थोडंसं मग म्हशीचं काही थोडं जर्शी गाय जसा मेळ लागेल तसं ते कवर केला आणि वैरण हे खायला चालू केल्यानंतर त्याने ऑटोमॅटिकली तो इतका तयार होत गेला की 6-7 महिन्याचा असतानाच तो 9-10 महिन्याचा दिसायला लागला. मग लांबची माणसं यायला लागली, थोडंसं बरं वाटायला लागलं. मग तिची मागणी चालू झाली, पण थोडं शाळा आणि हा नाद थोडं शक्य नसल्यामुळं तो दिला बैल, खोंड दिला. 10 महिन्याचा असताना 2,51,000 दिला. आत्ता सध्याला तो भरपूर गायी त्यांनी जगताप रावसाहेब जगताप यांच्याकडे आहे आणि भरपूर गायी त्यांनी आता ब्रिडिंग केल्यात आणि त्याची पैदासही जातिवंत पडत आहे. कारण मडसनाळ काम्या हा लमानबाईची खान म्हणून अतिशय फेमस खान होती. तिच्याकडे इतका म्हणजे एक स्त्री असून की तिनं भरपूर त्या पुढं त्याचे ब्रिडिंग होत गेले, पैदाशी पडत गेल्या आणि त्या बैलाची वंशावळ मडसनाळ काम्या. आणि ही गाई मी सांगितल्याप्रमाणे मगाशी की नितीन देशमुख यांच्या बैलाची ही पैदास इतका खतरनाक कोंबो झाला. एक विश्वास होता की खोंड एक नंबर होणार. बरेच जण यायचे, काय जण नावं ठेवायचे, पण एक विश्वास लागला होता की खोंड तयार करायचा आणि भागात वळूसाठी वापरायचा. जसजसा तो बैल भरत गेला, जसजसं दिवस भरत गेलं, आकर्षक दिसायला लागला. फाउंडेशन म्हणा, शिंग म्हणा, त्याचं सगळं इतकं खतरनाक व्हायला लागलं की बैल तो चांगला झाला आणि तीच वस्तू आपल्या दावणीला झाली. त्यानंतर ह्याचाच दुसरा खोंड आपलं जाडरबोबलाचे नवीन धुमगोंड तिकोंडी लाईन यांच्या बैलाची पैदा झाली. ती पण आमचे मित्र विशाल मंडले यांनी ते 1,01,000 रुपयाला ते घेऊन गेलेले आहेत.
तो पैदाशील नेला का कसा?
तो आता पैदाशीसाठी तयार करणार आहेत म्हणले. त्यातून मग त्यांचा थोडा रनिंगचा नाद आहे, रनिंगला चालेल किंवा पैदाशीला, दोन्ही दृष्टीनं ते वापरणार आहेत.
नेलेला आहे.
आणि त्याच्या आधी एक गाय होती, कपिल पाटील म्हणून आहेत कोल्हापूरचे, त्यांनी मडसनाळ काम्याचीच पाडी आपल्याकडे होती, ती त्यांना गाय आणि पाडी ते दिलेले आहेत. म्हणजे तीन वस्तू आपल्याकडे क्वालिटीच्या दावणीला, म्हणजे आपल्या स्वतःच्या घरच्या गाईच्या आम्ही सध्याला तयार केल्या. आणि थोडंसं खोंड विकल्यानंतर तो नाद असावा म्हणून पलीकडं प्रकाश मोरे तेलसंख्या बैलाचा तो खोंड आणला आणि त्यानंतर हा दुसरा खोंड करंजगी बैलाचा, अशोक जाधवच्या बैलाचा खोंड आणलेला आहे.
ते जतला शिक्षक आहात, शिक्षक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात काम करत आहात, तर बरेच जण नादाला विरोध करत असतील, तर त्यावर तुमचं म्हणणं काय?
आता शाळेचं म्हणजे हा नाद थोडा होता, पण जरा प्रोफेशनल नाद ज्यावेळा चालू केला त्यावेळा पहिल्यांदा मला चांगलं आठवतं की मडसनाळ इथून जवळजवळ 140 किलोमीटर आहे आणि गाई घेऊन जायचं ठरवल्यानंतर बरेच जण म्हटले की हे वेड लागल्यागत करायला लागला आहे की एवढ्या लांब भाडं घेऊन जाणार, भाडं जाणार किती, बैल पुन्हा काही गाब लागेल नाही याची गॅरंटी नाही. पण डोक्यात एक पेट्ट की केलं, कोण काही म्हणू काही हो म्हणलं की नाद एकदा पुरा करायचा. एक तर म्हणलं यात पडेल तर, नाहीतर एकदा वर आलं तर मग म्हणलं ते जॉकपॉटच आहे. आणि गेलो, जॉकपॉट लागला. आता थोडं शाळेवर गेल्यामुळं थोडंसं त्रास होतं आहे. मग घरी घरचे सगळे आता पाठीमागं, आई, पत्नी आणि वडील हे सगळं बघतात. आता गाई पलीकडचा त्या वळू आपला गाईवर चालू आहे आणि मग पप्पा भाऊ आहेत, त्यांचं ते थोडं वैरणकाडी वगैरे बघतात त्यांचं ते. आत्ता सध्याला सगळा नाद हा माझी पत्नी, आई आणि वडिलांच्या जीवावरती इथं चालू आहे.
म्हणजे घरच्यांनाही तुमच्यामुळे छंद लागलेला आहे.
नाही, आवड ही सगळ्यांनाच आहे, आधीपासूनच आवड आहे. फक्त झालं काय की शाळा आणि हे थोडा मेळ लागत नाही, पण ज्या ज्या वेळेला आठवड्यातून एकदा इथे येतो, गोठ्यातून एकदा राऊंड टाकला का जो आठवड्याचा थकवा आहे तो पूर्ण निघून जातो आणि इथून सोमवारी शाळेला जाताना अगदी फ्रेशपणे शाळेला एक आठवडा निघेल एवढा आनंद इथून घेऊन जाऊ शकतो.
मग तर तुम्ही आता सांगितलं असं मी छंद आहे ही वगैरे, म्हणजे खिल्लारबद्दल तुम्हाला काय काय माहिती आहे ते तेवढे सांगाल का? म्हणजे खिल्लारच्या वंशावळी वगैरे किती आहेत काय?
आता थोडं म्हणजे आपण म्हणजे जास्त यामध्ये आता हे 3-4 वर्षामध्ये आलो. यामध्ये आमचे खिल्लार premi मित्र महादेवांना भजंत्री, अक्कलकोटचे एक सर आहेत खलाटीला जतमध्ये अंबारी सर आणि बिरनाळचे किरण पांढरे आणि आम्ही तिघं चौघांची आमची चांगली टीम आहे. या टीममध्ये कसं होतं की या टीममध्ये थोडी चर्चा, मग बैल बघायला जाणे, मग वंशाळे बघायला जाणे, मग त्याची पैदास कशी पडणे हे बघायला चालू केलं. मग यामध्ये प्रामुख्यानं आता प्रमुख लाईन म्हटलं तर तिकोंडी लाईन, श्रीशैल दळवाई यांच्याकडे तिकोंडी राजा जो होता त्याची एक लाईन पुढं चालू आहे. सिद्धापूर लाईन म्हणून एक प्रसिद्ध आहे, तीही थोडीशी प्रसिद्ध आहे. त्यानंतर लमानबाईची खान, जी मी मगाशी म्हटलं, जे आता आपण आजगर तयार केला इथं, आजगर नावाचा जो वळू आहे ते मडसनाचा काम आहे, ते लमानबाईची खान. त्यानंतर कारजाळ खान म्हणून एक थोडीशी प्रसिद्ध आहे. मग सलगरीची खान, असे प्रत्येक ठिकाणचे एक थोडे थोडेसे जे प्रामुख्यानं माहिती आहे ते या खाणी आहेत. पण तिकोंडी लाईन म्हणा, मी प्रामुख्यानं कायम उल्लेख करतो की जतसारख्या बाँड्रीवर असणारं गाव तिकोंडी हे गाव अगदी बाँड्री म्हणजे तिथून एक 5-6 किलोमीटर पुढे गेल्यानंतर कर्नाटक बाँड्री चालू होती. श्रीशैल दळवाई माणूस कायम जातो. आता त्यांचं वय भरपूर आहे, 60-65च्या मापात असेल, पण त्या माणसामुळं हे क्षेत्र जे एवढं पुढं आलं आणि तिकोंडी लाईनसारखे लाईन एक त्यांनी दिली. मी खरंच एक कौतुक करीन त्या माणसाचं. त्यानंतर आम्ही जेव्हा ज्या ज्या वेळा भेटायला जातो, माणुसकी म्हणलं किंवा वागणं म्हणा की इतका शांत माणूस, आणि त्या शांततेमुळं त्या खिल्लारच्या नादामुळं ती लाईन पुढं आली. आदरणीय राजमळगे सरांनी सिद्धापूर लाईन थोडीशी प्रकाश झोतात आणली. मग असे प्रत्येकानं थोडे थोडे कारजाळ खान त्यांनी मळगे सरांनी पुढं आणली. अशा खाणी ज्या आहेत त्या थोड्या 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 अशा पुढे येत गेल्या आणि त्या खाणीतून आत्ता फुल्ल म्हणला तरी प्रत्येकजण लाईन विचारतो. आता तसे म्हटलं तर भरपूर बैल आहेत. संकला बागाळी मामांचा बैल आहे, उमराणीला विद्यानंद आवटी यांचा मोठा ओळ आहे मोठ्या मापाचा. त्यानंतर सागर बिराजदार आहेत, त्यांच्याकडे बाजी घटप्रभा चॅम्पियन बैल आहेत. म्हणजे असे आता सतीश अण्णा होनराव आहेत, टॉप लाईन म्हणजे तिकोंडीची लाईनची वंशाळ आहेत, राजपूत यांच्याकडे सिद्धापूर लाईन आहेत, कोखरे म्हणून आता आहेत. असे भरपूर आपल्याला नावं घेता येतील की प्रत्येकानं लाईनवर काम करून त्या लाईनचं वळू तयार करून मग जास्तीत जास्त चांगला देखणा आणि जास्तीत जास्त म्हणजे विकायचा झाला तरीसुद्धा जास्त पैसे मिळतील की अशा दृष्टीनं ते आता ब्रिडिंग चालू आहे.
मग खिल्लारमध्ये किती प्रकार आहेत असं बघायला गेलं तर किती प्रकार आहेत?
खिल्लारमध्ये तसं आता आपला थोडासा म्हणजे प्रत्येक भागात आता आपण कसं होईल, खिल्लारमध्ये हरणा खिल्लार, कोसा खिल्लार, काजळी खिल्लारमध्ये आहेत, त्यानंतर कपिला खिल्लार, असे प्रामुख्याने एक 3-4 आहेत. यावर जास्त म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ते भरवतात आणि त्यानुसार ज्याची आवड आहे त्यानुसार ते पैदास घेत राहतात.
पैदास. तर तुम्ही म्हणत होता ब्लड लाईन, तर ब्लड लाईन बद्दल तुम्ही माणसाने काय निर्णय घ्यावा, तुम्ही काय सांगाल त्यांना?
ब्लडलाईन म्हणजे काय, आता समजा फॉर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर तिकोट लाईन असेल, सिद्धापूर असेल, त्या लाईन ज्याला पाहिजे तसं. आता काही बैल कसे आहेत की शांत आहेत. आता का मडसनाचा काम आहे, मी मगाशी म्हटलं पण एकदम अग्रेसिव्ह, सोडताना 3-4 माणसाला कायम त्याच्याबरोबर लागतात आणि कायम म्हणजे कायम त्याला 3-4 माणसं संघच. मग काहींना शांत लागते, मग ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ते भरवत असतात. आता आमचे मित्र सातारचे एक सय्यद सर म्हणून आहेत, अगदी तरबेज माणूस त्या खिल्लार क्षेत्रातला. मग त्यांनी आता कसं, मग त्यांनी ते त्यांच्याकडे 4-5 गाय आहेत, मग ते प्रत्येक हे जी एक एक लाईनचे पैदास घेतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या असूनुसार. मगाशी मी मग म्हटल्याप्रमाणे की आंबारी सर असतील, महादेवांना असतील, किरण पांढरे, सय्यद सर, हे आता आम्ही असं 4-5 जण म्हणजे पहिल्यांदा चर्चा करतो की एखादी गाई भरवायची, बाबा ही गाई काय असेल, गाई आहे की ह्याला कोणता वळू भरवल्यानंतर बरं होईल. मग गाई आता समजा थोडी वाईट असेल, मग थोडा कोसा भरवला तर कशी पैदास होईल, मग चर्चा होते. मग चर्चा केल्यानंतर आमचा फोन होतो किंवा मग बैठक झाल्यानंतर मग ते ठरवतो. मग कुणाला एखाद्याला सल्ला विचारला तर सांगतो. आम्हीसुद्धा सल्ला, मी आता मगाशी नावं घेतली, सागर बिराज असतील, उमराणीचे आवटी, दयानंद आवटी असतील, संकमामा असतील, तिकोंडीचे शिरसांना असतील, सतीश अण्णा असतील, राजमळगे सर असतील. मग जसे चॅनलवाले आता जे आहेत त्यांच्याकडनं आम्ही थोडी माहिती घेतो आणि मग आम्हीही सांगतो, मग कमी पडलो तर आम्हीही विचारतो.
तर सर्वजण ब्रीडिंग करून बाहेर आता करायला लागलेत, मग इनब्रीडिंग पण होऊ शकते का, त्यावर काय तुम्ही सांगाल?
इनब्रिडिंग थोडंसं प्रत्येकानं इनब्रिडिंग, थोडंसं इनब्रिडिंग झालं का थोडंसं अपंग होणे किंवा काहीतरी थोडा त्यात प्रॉब्लेम हा निघतोच. मग शक्यतो थोडंसं ह्या लाईनची गाय असेल तर ब्रिडिंग करताना दुसऱ्या लाईनवर करावं किंवा त्या दुसऱ्या लाईनची असेल तर ह्या ब्रिडिंगवर शक्यतो करावं असं मला वाटतं.
म्हणजे दक्षता घ्यावी, आपली गाय कोणत्या ब्रीडची आहे, ते आपल्या वळू कोणत्या ब्रीडचा आहे ते बघून वंशावळ जाणून घ्या.
हां हां, वंशाळा करा असं वैयक्तिक मला वाटतं. आणि शक्यतो कसं होतं, प्रत्येकाने करावं अशी मला तर वाटतं की मी त्यांना विनंती करेन. आणि सल्ला एखाद्याने विचारला, भरपूर विचारतात, मग सल्ला जर विचारला तर आम्ही तेच सांगतो की लाईन कुठली आहे, जर माहिती नसेल तर मग थोडंसं.
तर तरुण पिढी ह्या क्षेत्रात माणसं येऊ देत नाहीत की म्हणते हे गावंढळ आहे, म्हणजे जनावरांचा हे नाद अनप्रोफेशनल आहे, प्रोफेशनल वाटत नाही. पण नंतर गोवंश संवर्धनाबद्दल तुम्ही काय संदेश द्याल सगळ्यांना?
आता कसं झालं आहे, अलीकडं थोडंसं जनावरांचं प्रस्थ कमी झालं आहे, जे ते कामाच्या व्यापामुळं जनावरं कमी केले आहेत. आता गाई ज्यांच्या 40-40 होत्यात, 50-50 होत्या, 1 2 3 4 आपलं तेवढंच पाळायचं आहे. पण हे थोडंसं एक एक निदान काय नाही तर 1-2 गाई शेवटपर्यंत दारात राहाव्या असं मला वैयक्तिक वाटतंय की याचे फायदे आपल्याला भरपूर आहेत. ह्याच्या शेण म्हणा, त्याचं गोमूत्र म्हणा, दूध म्हणा, तूप म्हणा, ह्या दृष्टीनं एखादी गाय आपण जरी पाळायचं म्हटलं तरी आपण पाळू शकतो. आणि थोडंसं काय आहे की पाळावं, एखादी तर दारात असावी, एक लक्ष्मी म्हणून की दारात एक असावी, त्या दृष्टीनं पाळावे असं मला वाटतं.
आणि तुम्ही आता शिक्षण क्षेत्रात काम करताय, मग तुम्हाला हे अवघड जातंय, तर मग तुम्ही पुढे भविष्य कसं, म्हणजे भविष्यात काय करणार आहात?
आपली वैयक्तिक एक इच्छा आहे की कितीही त्रास झाला, काय झालं तरी शेवटपर्यंत आपल्याला हा नाद जोपर्यंत पुढे नेता येतोय तोपर्यंत हा नाद पुढे घेऊन जायचा. ज्या दिवशी थांबेल असं वाटतंय त्या दिवशी मग काही गोष्टीला पर्याय नाही, पण जेवढ्या शक्य होईल तेवढ्या पुढं ह्या नाद तसाच पुढं चालू ठेवत न्यायचा आहे. कितीही तारांबळ होऊ दे, शाळा आणि हा नाद हा मेळ घालत शेवटपर्यंत राहायचं.
तर धन्यवाद सर, तुमच्याकडून खूप माहितीचं भांडार आहे, तुमच्याकडे खूप माहिती मिळाली. पण वेळेचं आपण भान ठेवून, कारण की खूप मोठी मुलाखत होते, तर आपण वेळेचं भान ठेवून इथंच थांबूया. आणि जर वेळ मिळाला तर अजून एकदा आपण तुमचा पार्ट 2 करू. पार्ट 2मध्ये अजून भरपूर माहिती तुमच्याकडून मिळवून घेऊ. तर आपण इथंच थांबूया, धन्यवाद. तर मंडळी, हा वळू आता त्यांच्याकडे पैदाशीला चालू आहे. हा तेलसंगीच्या मोठ्या मापाच्या वळूची ही पैदास आहे. हा बैल आता सध्या चालू आहे गायींवर. तर कुणाला गायी जर पैदाशी ही करावयाच्या असतील तर तुम्ही ह्या वळूकडे आणू शकताय. आणि ही त्यांची नवीन खरेदी आहे. करंजगीच्या मोठ्या मापाच्या जातिवंत वळूची ही पैदास आहे. ही तुम्हाला बघण्यासाठी मिळेल यांच्या दावणीला.
आणि ही कोळे देशमुख यांच्या वळूची जातिवंत अशी गाय आहे. त्यांची पैदास, त्या वळूची पैदास झालेली ही गाय आहे. ह्याच गायीकडून अजगर नावाचा वळू तयार झाला, नाव गाजवते. सरांचंही नाव मोठं केलं आणि आत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांचंही नाव मोठं केलेलं आहे त्यानं. आणि ही सिद्धापूर खाण्यातील त्यांच्या दावणीची अशी अतिशय सुंदर अशी जातिवंत कोसा जातीची खिल्लार अशी गाय आहे ही. तर ही संपूर्ण अशी खिल्लार दावण.